काल दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी राहुरी तालुक्यातील अनेक वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांना राहुरी पोलीस स्टेशनचे मतदान काळात केलेल्या कामाचं कौतुक पोलीस महासंचालक यांनी केलं, अशा बातम्या वाचण्यात व बघण्यात आल्या आहेत. त्यानंतर उच्चशिक्षित व तज्ज्ञ लोकांची विशेष चर्चा राहुरी तालुक्यात होतीये. सविस्तर वृत्त असं आहे की काल नाशिक येथील विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे साहेब यांचा तपासणीसाठी राहुरी पोलीस स्टेशन येथे विशेष दौरा होता. त्या दौऱ्यादरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक येथील दत्तात्रय कराळे यांनी पोलीस राहुरी स्टेशनची सर्व पाहणी करून व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मतदान काळातील कामाचं कौतुक केलं. परंतु हा दौरा विशेष पोलीस महानिरीक्षक यांचा होता आणि त्यांनी योग्य पद्धतीने तो दौरा केला देखील. पण दौरा विशेष पोलीस महानिरीक्षक यांचा होता आणि प्रसिद्धी पोलीस महासंचालक यांच्या नावाने केली. त्यामुळे राहुरी पोलीस स्टेशन यांनी पेपर, मीडिया व डिजिटल मीडिया यांना दिलेल्या माहितीवर ताशेरे ओढले जात आहेत. यावरून असं सिद्ध होत आहे की राहुरी पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांना पोलीस महासंचालक आणि विशेष पोलीस महानिरीक्षक यातील फरक कळत नसावा. गेल्या तीन दिवसापासून विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे साहेब यांचा तपासणी दौरा खूप सूक्ष्म पद्धतीने झाला असून त्यांच्या कामाचं पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातून कौतुक होत आहे. परंतु वृत्तपत्रात व वृत्तवाहिन्यांवरील बातम्यांमध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक ऐवजी पोलीस महासंचालक असा उल्लेख आल्यामुळे त्यांच्या कामाचा ठसा पुसला गेला आहे असं दिसून येत आहे. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN राहुरी.